पारंपरिक शेतीतून मिळणारे उत्पन्न आणि लागणारा खर्च याचा अंतिम हिशोब काढला तर शेतकऱ्याच्या हातात काही शिल्लक राहत नाही आणि त्यामुळे शेतकरी पुढे कर्जाचा डोंगर उभा राहतो. हेच सावरताना यातून नक्की परिस्थितीतून मार्ग काढताना एका युवकाने पारंपरिक शेतीला फाटा देत सेंद्रिय शेती पद्धतीने चक्क ड्रॅगन फ्रूटची लागवड केली आणि या लागवडीमधून त्याला अनेक उत्पन्न त्याचं उत्पन्नही भरघोस मिळायला लागलं. एका वेळी खर्च करून त्याने आता वा वार्षिक उत्पन्न दहा ते बारा लाखाच्या वर उत्पन्न काढत आहे.
शेती करत होतो, सोयाबीन, चना, कपाशीची लागवड करत होतो. परंतु पारंपरिक शेतीनं पु खर्च ब खर्च बघता काही उत्पन्न, जितकं उत्पन्न निघते त्याच्यातलं शिल्लक काहीच राहत नाही. अशी कंडिशन आज विदर्भातल्या शेतकऱ्यांची आहे. म्हणून मला मी नेहमी यूट्यूबवर बघत होतो की एखादी हायटेक काहीतरी शेती पा शेती करायची आणि प्रगती प्रगतशील शेतकरी बनायचं. म्हणून मग मी ह्या ड्रॅगन फ्रूटचा पर्याय निवडला आणि ड्रॅगन फ्रूटची लागवड मी एक ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी केली. आज जवळपास मला पाच वर्ष झालेले आहे आणि पाच वर्षात माझे चार उत्पन्न निघालेले आहे आणि हे पाचवं उत्पन्न आता जूनपासून चालू होईल.
या उत्पन्न करताना काय काय काळजी घेतली आपण?
काळजी म्हणजे आता विदर्भात ड्रॅगन फ्रूट सक्सेस करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. कारण आपल्याकडला जे उन्हाळा असते ते एकदम चा म्हणजे बेचाळीस पंचेचाळीसच्या वरच टेम्परेचर राहते. काळजी म्हणजे <laughs> असं आहे की सनबर्निंगचा एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे आणि याच्यावर जे रोग येतात ते ओळखणं गरजेचं आहे. आता कसं आहे, आम्ही जेव्हा लागवड केली, जे पहिले यूट्यूबवर सांगत होते की काहीच करण्याची गरज नाही, कॅक्टस व्हेराय व्हेरायटी आहे आणि बिलकुल लावून द्या आणि तुम्हाला एकरी दहा लाख पंधरा लाख रुपये उत्पन्न मिळते, असं यावर नाही आहे. हे जे रियालिटी आहे याच्यावर खूप काही मेहनत करावी लागते आणि याच्यावरचे रोगं आणि याच्यावरचे सगळ्या गोष्टी समजणं खूप आवश्यक आहे. आणि शेतकऱ्यांची आज जवळपास विदर्भामध्ये अशाच शेतकऱ्यांची खूप फसवणूक झालेली आहे. कारण की लोकं कसं करतात, एक नर्सरी म्हणून सगळ्यांचा बिझनेस बनलेला आहे की यांच्या या कांड्या कापून बस, जे मॅच्युअर्ड असो नाही मॅच्युअर्ड नसो त ते कापून रोपं विकतात. आणि जवळपास आमच्या Wardha जिल्ह्यामध्ये सात आठ सात आठपेक्षा जास्त शेतकरी आहे की ज्यांनी चार ते पाच वर्षापासून लागवड केली आहे, परंतु ते अजूनही सक्सेस झाले नाही. यावर मेहनत घेणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि याच्या प्रत्येक रोग ओळखणं हे खूप महत्त्वाचे आहे. जवळपास समजा एक दहा अकरा लाख, आता पहिल्या वर्षी मी सॅम्पल फ्रुटिंग असल्यामुळे सहा सात लाख रुपयाचं उत्पन्न झालं. त्यानंतर दुसऱ्या वर्षी तिसऱ्या वर्षी सात आठ सात आठ लाख रुपयाचं उत्पन्न झालं आणि मागच्या वर्षीपासून एक बारा लाख रुपयाच्या जवळपास उत्पन्नाची हे गेली आहे माझी. माझे स्वतःचे दोन दुकान राहतात आणि मी जितकेही फळं विकतो ते शेतातून विकतो. मी कोणत्याही मा व्यापाऱ्याकडे जात नाही आणि कुठेही मा मार्केटिंगसाठी क हे करत नाही. आणि या ड्रॅगन फ्रूट फ्रूटची माहिती ज्यांना आहे ते स्वतःही स्वतः शेत शेतामध्ये येऊन dragon fruit घेऊन जातात.